आणि सुष्मिता तांबे यांना विनंती करते की त्यांनी दोन मिनिटाचं भाषण करावं.
सर्वांना सविनय जय भीम. तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, माता जिजाऊ, माता रमाई या सर्व महापुरुषांना अभिवादन करते. विचारमंचकावरील सर्व मान्यवर मंडळी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपण संविधान दिनाचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत. हा अमृत महोत्सव साजरा करत असताना आज अजूनही आपल्या भारत देशातील महिला वर्गामध्ये संविधान म्हणजे नेमकं काय ह्याची जागरूकता झालेली नाही आहे. अनुषंगाने मी आपल्यासमोर एक छोटासा लेख सादर करते आहे. ती माझी कलीग, ती माझी कलीग माझ्या पुढच्याच डेस्कवर काम करते. ती माझी कलीग माझ्या पुढच्याच डेस्कवर काम करते. मस्त स्माईल करत रोज मला गुड मॉर्निंग म्हणते. मस्त स्माईल करत रोज मला गुड मॉर्निंग म्हणते. रोज मला रोज माझा रिप्लाय असतो जोराचा जय भीम. रोज माझा रिप्लाय असतो जोराचा जय भीम. माझ्या अशा रिप्लायमुळे ती थोडी ऑकवर्ड फील होते. माझ्या अशा रिप्लायमुळे ती थोडी ऑकवर्ड फील होते. एक दिवस ती मला म्हणाली एक दिवस ती मला म्हणाली, सर माझ्या एका मुलावर प्रेम आहे आणि आम्हाला लग्न करायचं आहे. सर माझ्या एका मुलावर प्रेम आहे आणि आम्हाला लग्न करायचं आहे, पण घरच्यांचा विरोध आहे. माझ्या एका मुलावर प्रेम आहे, आम्हाला लग्न करायचं आहे, पण घरच्यांचा विरोध आहे. मी म्हटलं, संविधान आहे ना तुझ्यासोबत, बालिका आहेस तू. मी म्हटलं, संविधान आहे ना तुझ्यासोबत, बालिका आहेस तू. तू निवड तुझा साथीदार बिनधास्त, तू निवड तुझा साथीदार बिनधास्त. एक दिवस ती मिठाई घेऊन आली. एक दिवस ती मिठाई घेऊन आली. आनंदाने म्हणाली thanks sir. आनंदाने म्हणाली thanks sir. मी म्हटलं, एक वेळ म्हण thanks Babasaheb, एक वेळ म्हण thanks Babasaheb. नंतर काही दिवसांनी आनंदाने ती आई होणार म्हटली. नंतर काही दिवसांनी आनंदाने ती आई होणार म्हटली, पण ऑफिसचं काय? नंतर काही दिवसांनी ती आई होणार म्हटली, पण ऑफिसचं काय? मी म्हटलं, तू टेन्शन घेतेस? मी म्हटलं, तू टेन्शन घेतेस? टाकी प्रेग्नेन्सी लीव, तीही फुल पगारी. टाकी प्रेग्नेन्सी लीव, तीही फुल पगारी. ती आनंदाने परत म्हटली thanks sir. मी तिला म्हटलं, एक वेळ म्हण thanks Babasaheb. मी तिला म्हटलं, एक वेळ म्हण thanks Babasaheb. एक दिवस आश्चर्यचकित होऊन म्हणाली, एक दिवस आश्चर्यचकित होऊन म्हणाली, सर माझा भाऊ आलाय सारं काही विसरून, सर माझा भाऊ आलाय सारं काही विसरून, वारसा म्हणून हात जोडून सही मागत आहे. आमची जमीन विकायची आहे आणि वारसा म्हणून हात जोडून सही मागत आहे. माझ्या लेकरांसाठी खाऊ आणली, खेळणी सुद्धा आणली. ती हात जोडून देवाचे आभार मानत होती. ती ते हात जोडून देवाचे आभार मानत होती. मी तिला म्हटलं, एक वेळ thanks म्हण बाबासाहेब, एक वेळ thanks म्हण बाबासाहेब. हळूहळू तिला बाबासाहेब कळू लागले. हळूहळू तिला बाबासाहेब कळू लागले. शिक्षण, नोकरी, बस, ट्रेन, एस टी सगळ्यांमध्ये तिला आरक्षण मिळू लागले. तिच्या डोळ्यासमोर तिचा भूतकाळ येऊ लागला. तिच्या डोळ्यासमोर तिचा भूतकाळ येऊ लागला. सती गेलेली तिच्या आईची आई, सती गेलेली तिच्या आईची आई, केश ओपन केलेली तिच्या बाबांची आई, केश ओपन केलेली तिच्या बाबांची आई, चूल आणि मूल, चूल आणि मूल नवऱ्याचा मार सहन करत जगलेली तिची आई, चूल आणि मूल नवऱ्याचा मान सहन करत जगलेली तिची आई. एक दिवस मी लवकरच ऑफिसमध्ये गेलो. एक दिवस मी लवकरच ऑफिसमध्ये गेलो. पाहतो तर काय, तिच्या डेस्कवर भली मोठी बाबासाहेबांची प्रतिमा, तिच्या डेस्कवर भली मोठी बाबासाहेबांची प्रतिमा आणि खाली मोठ्या अक्षरात लिहिले होते thanks Babasaheb, आणि खाली मोठ्या अक्षरात लिहिले होते thanks Babasaheb. मी विचार करतच होतो तर तिकडून आवाज आला, जय भीम सर. मी विचार करतच होतो तर तिकडून आवाज आला, जय भीम सर. सर, माझी मैत्रीण आमदार झाली, ती देवीला जाणार म्हणत होती, पण मी तिला म्हटलं, एक वेळ म्हण thanks Babasaheb, एक वेळ म्हण thanks Babasaheb. मित्रांनो, मैत्रिणींनो, आपल्या आजूबाजूला राहणारे, आपल्या सोसायटीतील, आपल्यासोबत काम करणारे, आपल्या समाज म्हणजे आपल्या बरेच जण असे म्हणतात तुमच्यासाठी बाबासाहेबांनी केलंय म्हणून तुम्ही पुढे गेलात तुम्हाला. तर अशा प्रकारे ह्या ह्याच्या या लेखामधली जी नायिका आहे तिला जसं त्या सरांनी प्रबोधन केलंय तसंच आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना दैनंदिन व्यवहारातून छोट्या छोट्या गोष्टीतून संविधान नक्की काय आहे ते नुसतं बौद्ध समाजाच्यासाठी नसून संपूर्ण भारतीय जनतेसाठी आहे. संपूर्ण भारतीय जनता संविधानाचा उपभोग घेते. काहींना कळत कळत न कळल्यासारखं सोंग कर करतही आहेत, पण आपण त्यांना ते सतत टोचन करून त्यांना जाणून दिलं पाहिजे की बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाचा तुम्ही फायदा घेत आहात तर बाबासाहेब तुम्हाला स्वीकारणं गरजेचंच आहे. एवढं बोलून मी इथंच थांबते आणि माझं.
हॅलो, फार उत्कृष्ट असं भाषण या ताईंनी ऐकवलं. खरोखर शब्दच नाहीत आमच्याकडे, पण मी एक बोलेन की रामायण हो या गीता कुराण, रामायण हो या गीता कुराण, तो बायबल झालाय संत. जेव्हा भीमाने लिहिलं संविधान देशाचा ग्रंथ, जेव्हा भीमाने लिहिलं संविधान या देशाचा ग्रंथ.